देशाचे गृहमंत्री माननीय अमितजी शहा जे आहेत, आता सहकारावर अतिशय व्हिजनरी नेता आहे. अतिशय व्हिजन ठेवून हा देशामध्ये आता ते कार्यक्रम आखत आहेत. आम्ही बघितलं की आता काय काही कालावधीमध्येच ज्या आपल्या विविध कार्यकारी सोसायटी ज्या डबघाईस आलेल्या आहेत, म्हणजे तिथं काहीच नाही आहे. एखादी आपली नांदुऱ्याची, आमचे डांगेजी कुठे गेले, हां, एखादी नांदुऱ्याची चांगली संस्था आहे विविध कार्यकारी सोसायटी, की ती एक चांगल्या प्रकारे चालवल्या गेली, आता एक नावलौकिक त्या संस्थेचा आहे. अशा फार मोजक्या विविध कार्यकारी सोसायटी या महाराष्ट्रात आहेत. पण अमितजींनी निर्णय केलेला आहे, लवकरच तो लागू होतो आहे, की या महाराष्ट्रातल्या विविध कार्यकारी सोसायट्या ज्या आहेत त्या सक्षम बनवायच्या. म्हणजे त्यांना फक्त आता तेवढंच काम नाही, तर त्याला विविध प्रकारचं, विविध लिहिल्या म्हणजे विविध प्रकारचे कामं त्या संस्थेला आता सेंट्रल गव्हर्नमेंटच्या स्कीमच्या माध्यमातून मिळणार. म्हणजे लोन वाटप सहित सगळ्याच गोष्टी त्या संस्थेच्यामध्ये दहा की बारा प्रकारचे कामं जे आहेत ते विविध कार्यकारी सोसायटी, म्हणजे एक केंद्र त्या गावातलं जे आहे शक्ती केंद्र लोकांना देणारं, ते शक्ती केंद्र म्हणजे विविध कार्यकारी सोसायटी ही सक्षम उभारण्याचं त्या प्रकारचं नियोजन, त्या प्रकारचा प्लॅन हा अमितभाई शहांनी तयार केलेला आहे. आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात निधीची तरतूदसुद्धा झालेली आहे. त्या माध्यमातून ग्रामीण भागातील शेतकरी, शेतमजूर, त्या भागातील नागरिकांना चांगल्या सुविधा आणि चांगल्या प्रकारचे मिळावं त्या दृष्टिकोनातून सोसायटीसुद्धा सक्षम करण्याचं काम चालू आहे.